पैशांची आवश्यकता सर्वांनाच असते, त्यासाठी सर्वांची धावपळही चाललेली असते. आजच्या स्थितीत ज्याच्याकडे पैसा आहे तोच सर्वश्रेष्ठ आहे. हाच पैसा घरात भरपूर यावा, आलेला पैसा टिकावा यासाठी मी तुम्हाला काही खास असे उपाय सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काय करावे हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हळदीपासून केले जाणारे काही उपाय सांगणार आहे. घरात भरपूर धन यावे, खूप पैसा यावा असे वाटत असेल तर एक लाल रंगाचा रुमाल घ्यावा, त्यात 6 पांढऱ्या गुंजा ठेवाव्यात आणि देवी लक्ष्मीकडे आपल्याकडे भरपूर धन आणि पैसा येण्यासाठी प्रार्थना करावी. मग त्या रुमालाला गाठ मारून ती गाठोडी आपल्या पैशांच्या तिजोरीत ठेवून द्यावी. त्या गाठोडीला दररोज धूपदीप ओवाळावा आणि देवी लक्ष्मीकडे धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. एका गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे की मीठ कधीही उघडे ठेवू नये. मीठ जर उघडे ठेवले आणि त्यात जर ओलावा निर्माण झाला तर देवी लक्ष्मी घरात टिकत नाही. म्हणून मीठ नेहमी पॅक झाकणाच्या बरणीतच ठेवावे. घरात पैशांची कमी कधीच येऊ नये असे वाटत असेल तर दररोज स्वयंपाक करताना सकाळी सर्वात आधी जी पोळी बनवली जाते ती गाईला द्यावी आणि रात्री सर्वात शेवटची जी पोळी बनवली जाते ती कुत्र्याला द्यावी. यामुळे आपल्याला कधीच धनाची कमतरता जाणवणार नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात काही छोटे छोटे बदल करावेत. जसे घराच्या ईशान्य कोनात कधीही दिवा लावू नये, कारण ही दिशा पाण्याची आहे, सकारात्मकतेची आहे, त्याशिवाय आपल्या मनाशी निगडीत आहे. त्याशिवाय उत्तर दिशा धनाची दिशा आहे, म्हणून जर आपण या दिशेला दिवा लावला तर आपण आपल्या पैशांना आग लावल्यासारखे होते. ईशान्य दिशेला देवघर असणे खूप शुभ असते, परंतु देवघरातही आग्नेय कोपऱ्यात दिवा लावावा आणि ईशान्य दिशेला कळस ठेवावा. अखंड दिवा लावताना नेहमी आग्नेय दिशेला लावावा. ही दिशा शुक्राची दिशा आहे आणि शुक्रामुळेच आपल्याला सुखसंपत्ती व भौतिक सुखाची प्राप्ती होते. आणि तात्पुरता दिवा लावायचा असेल तर तो दिवा शुद्ध तुपाचा लावावा आणि थोड्या वेळासाठीच लावावा. आपण ज्या ठिकाणी आपले धन किंवा पैसे ठेवतो त्या ठिकाणी तिजोरीत प्रत्येक गुरुवारी सकाळी 8:30च्या पूर्वी केशर पाण्यात बुडवून केशर मिश्रित पाणी शिंपडावे. अशा प्रकारे देवी लक्ष्मीचे जर आपण दर गुरुवारी स्वागत केले तर देवी लक्ष्मी खूप वेगाने आपल्या घरात येईल. आपल्या पैशांच्या तिजोरीत पिवळ्या रंगाच्या कापडावर हळदीने स्वस्तिक काढून त्या कापडात पैसे गुंडाळून ठेवावेत, म्हणजे पैसे टिकतील, पैशांमध्ये बचत होईल.
आता आपण जाणून घेऊयात हळदीचे उपाय. हळद फक्त एक मसाल्याचा पदार्थच नाही, तर आपल्या जीवनातील मोठमोठ्या अडचणी आणि संकटांपासून आपली सुटका करण्याचे कामही हळद करते. जर विवाहात काही बाधा येत असतील, लग्न जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात दररोज चिमूटभर हळद टाकावी आणि त्या पाण्याने स्नान करावे. हा खूप साधा, सोपा आणि स्वस्त उपाय आहे, त्याबरोबरच प्रभावीही आहे. एका पिवळ्या कपड्यात 4 हळकुंडे ठेवून गाठ मारावी आणि हा रुमाल नेहमी आपल्याबरोबर उजव्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवावा. यामुळे आपली अडलेली कामे मार्गी लागतील आणि प्रत्येक कार्यात यश मिळेल. जर शक्य असेल तर आपल्या घराच्या पूर्व दिशेला हळदीचे रोप लावावे. यामुळे आपल्या प्रत्येक कार्यात यश मिळेल व आपण खूप प्रगती कराल. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना हळद आणि गंगेचे पाणी मिक्स करून त्या मिश्रणाने शुभ मुहूर्तावर स्वस्तिक काढावे. यामुळे आपल्या घरात कधीच नकारात्मकता प्रवेश करणार नाही. आपल्या घरातील धन नेहमी घराच्या उत्तर दिशेला ठेवावे, परंतु उत्तर दिशेला ठेवलेली तिजोरी उघडताना कधीही दक्षिण दिशेकडे उघडू नये. तिजोरी ठेवताना अशा प्रकारे ठेवावी की ती उघडताना पूर्व किंवा पश्चिमेला उघडावी, कारण उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे. या दिशेला तिजोरी ठेवल्यास तिजोरीतील पैशांमध्ये वाढच होत राहील. घरात जर ईशान्य दिशेला तिजोरी ठेवलेली असेल तर घरातील मुख्य सदस्य खूप बुद्धिमान असतो. पूर्व दिशेलाही धन व तिजोरी ठेवणे खूप शुभ असते. या दिशेला तिजोरी ठेवल्यास घरातील धनात वाढ होत राहते, परंतु तिजोरीच्या वरती हिरव्या रंगाचा रुमाल अंथरून ठेवावा. घराच्या आग्नेय दिशेला तिजोरी ठेवली तर खर्च वाढतात आणि नेहमी कर्जबाजारी राहण्याची वेळ आपल्यावर येते. म्हणून आग्नेय दिशेला पैसे तिजोरी कधीही ठेवू नये. जर दक्षिण दिशेला पैसे ठेवले तर त्यात आपले नुकसान तर होणार नाही, परंतु त्यात वाढही होणार नाही. ते पैसे जसे ठेवले तसेच राहतील. जर नैऋत्य दिशेला पैसा ठेवला तर हा पैसा टिकतो, परंतु हा पैसा वाईट मार्गाने घरात आलेला असतो आणि खर्चही वाईट मार्गालाच होतो. म्हणून तुमच्याही घरात नैऋत्य कोनात तिजोरी असेल तर तिची दिशा लगेचच बदला. जर तिजोरी पश्चिम दिशेला असेल तर हे खूप शुभ असते, परंतु पैसा मिळवणे खूप कठीण होते. खूप कष्ट करूनही धनाची उपलब्धता कमी असते. परंतु जो पैसा पश्चिम दिशेला ठेवला जातो तो पैसा इस्टेटीमध्ये गुंततो. म्हणून जर प्रॉपर्टी इस्टेट घ्यायची असेल तर पश्चिम दिशेला तिजोरी ठेवावी. वायव्य दिशेला पैसे ठेवलेले असतील तर आपल्या खर्चापेक्षाही उत्पन्न कमी असते.
घरात नेहमी पैशांची अडचण असते आणि नेहमी कोणी ना कोणी आपल्याकडे पैशांचा तगादा लावतो, म्हणून या दिशेला तिजोरी चुकूनही ठेवू नये. तर मित्रांनो, तिजोरी कोठे ठेवावी, देवी लक्ष्मी घरात टिकावी यासाठी काय करावे, हळदीचे वेगवेगळे उपाय करून जीवन सुखी व समृद्ध कसे करावे ते तुमच्या लक्षात आलेच असेल. यातून जे शक्य होतील ते प्रयत्न करा, कारण म्हणतात ना की प्रयत्नांती परमेश्वर. जर भगवंतांची साथ असेल तर आपल्याला काहीही अवघड नाही. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.